नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी दिसायला अगदी साधी आहे, पण जिचा अर्थ खोल आहे. ती गोष्ट म्हणजे देवापुढचं पान. खरं तर हे पान फक्त पूजेचा भाग नाहीये, ते आपल्या संस्कृतीचा, आपल्या नात्यांचा आणि आपल्या मनशांतीचा जणू आरसा आहे. चला तर मग याचा खरा अर्थ काय आहे तो उलगडून बघूया.
जरा विचार करा, लहानपणापासून आपण आपल्या घरात काय बघत आलो आहोत? घरातली सगळ्यात मोठी व्यक्ती, आपली आई किंवा आजी, सकाळी लवकर उठते, दिवसाची सुरुवात होते आणि उठल्या उठल्या तिचा पहिला रस्ता असतो तो देवघराकडे. दिवसाची सुरुवात देवाच्या नावानं करायची असते.
पण गंमत बघा, तिथे गेल्यावर तिची नजर सगळ्यात आधी काय शोधते? फुलं शोधते? नाही. अगरबत्ती? नाही.
तिचा पहिला प्रश्न असतो, अहो विड्याचं पान आहे का? म्हणजे बघा, फुलं नसली तरी चालतील, धूप अगरबत्ती नसली तरी चालेल, पण विड्याचं पान नसेल तर जणू पूजा सुरूच होऊ शकत नाही. असं का बरं?
तर मग येऊया मूळ प्रश्नाकडे. हे एक साधंसं पान एवढं महत्त्वाचं का मानलं जातं? हे जे काही शहाणपण आहे ना, ते कुठल्या मोठ्या ग्रंथांमधून आलेलं नाहीये. ते आलंय आपल्याच लोकांनी जगलेल्या आयुष्यातून, त्यांच्या अनुभवांतून.
आपल्या परंपरेत पूजा या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. तो फक्त देवाला फुलं वाहण्यापुरता नाहीये. पूजा म्हणजे काय, तर आपलं मन शांत ठेवणं, आपलं घर, आपलं आवार नीटनेटकं ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला एका शिस्तीत, एका मर्यादेत ठेवून जगणं.
आणि ही जी सगळी प्रक्रिया आहे ना, मन शांत करण्यापासून ते शिस्तीत जगण्यापर्यंत, ह्या संपूर्ण प्रक्रियेची सुरुवात आणि तिचा शेवट, तिचं पूर्णत्व हे विड्याचं पानच करतं. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी त्याला पूजेतून कधीच बाजूला केलं नाही.
मग या पानाला इतकं शांत आणि पूर्ण का मानलं गेलं? याचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या पूर्वजांचं निसर्गाशी जे नातं होतं तिकडे जावं लागेल.
बघा, पूर्वी माणूस निसर्गाच्या खूप जवळ राहायचा. तो प्रत्येक गोष्टीतून शिकायचा. आता हे विड्याचं पान, ते झाडावर उगवतं, बरोबर? पण त्याची खासियत काय, तर ते तोडल्यानंतर लगेच कोमजत नाही, सुकत नाही. त्यातला तो ओलावा टिकून राहतो आणि तुम्ही कधीही हातात घेऊन बघा, त्याचा स्पर्श किती थंडगार असतो.
आणि ह्याच गुणांमुळे, ह्याच थंडाव्यामुळे आपल्या गावातले लोक काय म्हणायचे? हे पान शांत आहे. आणि त्यांची समजूत किती साधी होती बघा. जी गोष्ट शांत असते तीच देवाजवळ ठेवण्याच्या लायकीची असते.
एवढंच नाही तर लोकांनी त्या पानाच्या रचनेत सुद्धा एक मोठा अर्थ शोधला. हे बघा, पानाच्या रचनेत देठ, मग पात्याचा तो पसरट भाग आणि मग ते निमुळतं टोक, असे तीन वेगवेगळे स्पष्ट भाग आहेत.
आणि ह्या तीन भागांमुळेच लोकांनी त्याला पूर्ण मानलं आणि त्यांच्यासाठी जे पूर्ण आहे तेच तर देवाचं रूप आहे, ही एक भावना होती. पुन्हा एकदा सांगतो, हे कुठल्या धर्मशास्त्रात लिहिलेलं नाहीये. ही आपल्या लोकांची एक साधी, सोपी पण कितीतरी खोल धारणा आहे.
चला आता पुढे जाऊया आणि बघूया की हे एक पान घराचं मन आणि आपल्या नात्यांबद्दल काय सांगतं.
जरा विचार करा, ज्या काळात ना डॉक्टर होते, ना मोबाईल, ना गुगल, तेव्हा घरात काही बिनसलं असेल, काही समस्या असेल तर लोक त्याचं कारण कसं शोधत असतील?
याचं उत्तर ते देवघरात शोधायचंय.
जर देव्हाऱ्यात पसारा असेल, वस्तू इकडे तिकडे पडलेले असतील किंवा समजा विड्याचं पानच नसेल, तर घरातली वडीलधारी माणसं लगेच ओळखायची आणि म्हणायची, अरे घराचं मन बिघडलं आहे. याचा अर्थ घरातल्या माणसांमध्ये काहीतरी तणाव आहे.
आणि हे पान नात्यांचं प्रतीक कसं आहे हे तर खूपच सुंदर आहे. कुठल्याही शुभ कार्यात विड्याचं पान कधीही एकटं दिलं जात नाही, ते नेहमीच जोडीने देतात. का? तर त्यामागे भावना हीच असते की नाती तुटू नयेत, माणसं एकमेकांशी अशीच जोडलेली राहावीत.
अच्छा, आता हे पान वापरण्याचे काही नियम पण आहेत. पण हे नियम म्हणजे कर्मकांड आहे का? नाही. चला, त्यामागचा खरा विचार काय आहे तो समजून घेऊया. नियम एकदम साधे आहेत. पूजेसाठी जे पान वापरणार ते फाटलेलं नको, ते सुकलेलं नसावं आणि त्याचा देठसुद्धा मोडलेला नसावा. थोडक्यात काय, तर ते ताजं, स्वच्छ आणि अखंड असावं. आता या नियमांमागे कोणतंही मोठं शास्त्र किंवा कर्मकांड नाहीये. उद्देश अगदी सरळ आहे. देवाच्या नावानं का होईना, पण माणसाला स्वच्छता, नेटकेपणा आणि प्रत्येक गोष्टीबद्दल आदर बाळगण्याची सवय लागावी, हाच त्यामागचा खरा विचार आहे.
पण आजच्या या धावपळीच्या युगात या सगळ्याचा काय अर्थ? ही जुनी परंपरा आजच्या काळात आपल्यासाठी महत्त्वाची आहे का?
यावर जुनी जाणती माणसं जे म्हणायची ना, ते खूप मोलाचं आहे. ते म्हणायचे, जुनं तेच टिकतं जे कामाचं असतं. आणि खरंच या पानाच्या परंपरेत आजही आपल्यासाठी एक खूप मोठा संदेश दडलेला आहे. आजच्या काळात देवापुढे विड्याचं पान ठेवणं म्हणजे काय, तर ते म्हणजे या धावपळीच्या आयुष्यातून एक क्षण स्वतःसाठी काढणं, थोडं थांबणं, मन शांत करणं आणि थोडा वेळ का होईना स्वतःच्या आत डोकावून पाहणं.
खरंय की नाही? आज आपण तंत्रज्ञानात, भौतिक गोष्टीत कितीही पुढे गेलो असलो तरी आपलं मन ते अजूनही शांत होण्यासाठी, स्थिर होण्यासाठी एक कोपरा, एक जागा शोधतच असतं.
आणि त्या आंतरिक शांततेचं, त्या स्थिरतेचं एक छोटासा पण अत्यंत प्रभावी प्रतीक म्हणजे देवापुढे ठेवलेलं हे एक विड्याचं पान.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी Themystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहतंय.